Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024 साठी मी ज्योती दलाल Lalit लेखन सादर करत आहे. शीर्षक आहे, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. साधारण 2 वर्षांपूर्वी आम्ही नवरा बायको, आमचा मित्र व त्याची बायको असे 4 जण काही कामानिमित्त सोलापूरला गेलो होतो. तिथले काम आटोपून आजूबाजूच्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्री जाण्याचा विचार होता. मित्राची नवीन गाडी इनोव्हा, 7 जण आरामात बसू शकतील अशी. ड्रायव्हर, त्याच्या बाजूला एक जण, मध्ये तिघे. वाटलेच तर तिघांपैकी एक जण कधीमधी मागे, असा आरामात सोलापूरपर्यंत प्रवास झाला. सोलापूरचे काम आटोपल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही देवदर्शनाला निघालो. एकाच दिवसात तुळजापूर, अक्कलकोट आणि गाणगापूर करून रात्री सोलापूरला परत आलो. दुसऱ्या दिवशी पंढरपूरला जाऊन तिकडूनच मुंबईला परतायचे असे ठरत होते. सोलापूरला एके ठिकाणी रात्रीचे जेवण घेऊन आमच्या हॉटेलकडे निघालो. ते थंडीचे दिवस होते. सोलापूरहून साखर कारखान्यांकडे उसाची वाहतूक सुरू होती. ट्रॅक्टरला 2-3 ट्रॉल्या लावून प्रमाणाबाहेर उसाच्या मोळ्या टाकल्या असत. त्या मोळ्यांची शेवटची टोकेही ट्रॉल्यांच्या बाहेर आलेली असत. चुकून माकून एखादा जवळून गेला तरी अपघाताला निमंत्रण. तर आम्ही आमच्या हॉटेलकडे जात असताना एक चौक पार करून डाव्या बाजूला वळत असताना समोरून उसाने गच्च भरलेला 2 ट्रॉल्या लावलेला एक ट्रॅक्टर येताना दिसला. वाहतूक पोलिसाने त्याला थांबण्याचा इशारा केला, पण थांबण्याऐवजी ट्रॅक्टरचा वेग अचानक वाढला. हे पाहून आमचा ड्रायव्हर गाडी रस्त्याच्या एकदम कडेला घेऊन हळूहळू पुढे काढू लागला. इकडे पोलिसाच्या शिट्ट्यांवर शिट्ट्या ऐकून ट्रॅक्टरचा ड्रायव्हर बहुधा घाबरला आणि त्याचे ट्रॅक्टरवरचे नियंत्रण सुटले. डोळ्याचे पाते लवते ना लवते तोच मोठा आवाज झाला आणि आमच्या गाडीच्या बाजूलाच तो ट्रॅक्टर आडवा होत असलेला आम्ही पाहिला. आमचे डोळे भीतीने गच्च बंद आणि तोंडातून किंकाळ्या. त्या ट्रॉल्या गाडीवर पडून गाडीसहित आमचा चुराडा होणार असे वाटत असतानाच आमच्या ड्रायव्हरने अशा शिताफीने गाडी पुढे घेतली की ना ती रस्त्याच्या खाली गेली ना ट्रॉल्यांच्या खाली आली. फक्त 5-6 सेकंदांचा फरक. आडवे होता होता त्या उसाच्या मोळ्यांनी गाडीच्या मागच्या बाजूला एक फटका दिलाच आणि मागची काच अक्षरशः चुराचुरा झाली. नशीब की त्यावेळी मागे कोणीच बसले नव्हते, नाहीतर गंभीर प्रसंग ओढवला असता.
आडवे होता होता त्या ट्रॅक्टरने पुढे उभ्या असलेल्या दोन-चार दुचाक्या आणि एका रिक्षाला आपल्या अंगाखाली घेतलेच. जवळपासची माणसे लगेच लांब पळाली म्हणून वाचली. धडधडत्या हृदयाने आम्ही खाली उतरलो. मागची काच नावालाही उरली नव्हती. सगळ्या सामानांवर काचाच काचा झाल्या होत्या. केवळ आमचे नशीब बलवत्तर आणि परमेश्वराची कृपा म्हणून आम्ही वाचलो होतो. पुढे सगळे पोलिसी सोपस्कार झाले. आम्ही आमचा पंढरपूरला जाण्याचा बेत रद्द केला. एका मोठ्या जाड कापडी बॅनरने गाडीचा मागचा भाग झाकला आणि तसेच मुंबईला परतलो. मोठ्या कौशल्याने गाडी सुरक्षित पुढे काढून ड्रायव्हरने आमचा जीव वाचवला होता. त्याचे आभार व्यक्त करायलाही आमच्याजवळ शब्द नव्हते. आजही हा प्रसंग आठवला तरी जीवाचा थरकाप होतो आणि म्हणावेसे वाटते की जीवावरचे काचेवर निभावले.